दंडवत प्रणाम. मायबापो, अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला विचारलं, देवा, माणूस पाप का करतो? ते म्हणले, मायेनं ह्या जीवाला, जीवात्म्याला ह्या पाच भूत आणि तीन गुणाच्या देहामध्ये तीन गुणानं बांधून टाकलेले, रज तम सत्व या तीन गुणानं बांधून टाकलेले आहे. म्हणून तो माणूस, मनुष्य पापे करतो. अर्जुन म्हणला, मग मी या तीन गुणाच्या पलीकडे जाऊ शकत नाही का? ते म्हणले, हो, जाऊ शकतो. तर मग सांगा मग उपाय मला. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, मामचैव व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते स गुणान समतीतैतान ब्रह्मभुवाय कल्पते. जो कोणी माझी अव्यभिचारी भक्ती करेल तो माणूस या तीन गुणाच्या पलीकडे जाऊन माझ्या स्वरूपी येऊन मिळतो, त्याला मोक्ष प्राप्ती होते, ब्रह्मप्राप्ती होते. असं श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला गीतेच्या 14व्या अध्यायात सांगितले. दंडवत प्रणाम, दंडवत.